आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगावकरांच्या जिभेचे चोचले पुरवणारे कायस्थ भजेवाले खवय्यांच्या न्याहारीचं स्थळ बनलंय. पिंपळगाव बसवंतमधील निफाड फाटा येथे सकाळी न्याहारीचं ठिकाण म्हणजे निफाड फाट्यावर असलेलं सुप्रसिद्ध कायस्थ भजीवाले म्हणून सुपरिचित आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत परिसरात भज्यांचा सुगंध दरवळत असतो. त्यामुळे खवय्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. सन दोन हजार अकरा साली दीपक छोटूलाल कायस्थ यांनी या हॉटेलची स्थापना केली असून आज मितीस चौदा वर्ष झाली आहे. त्यात त्यांचा मुलगा शर्फ दीपक कायस्थ हे देखील आपले शिक्षण करून वडिलांना व्यवसाय सांभाळण्यात मदत करतात. कांदा भजी आणि चिंचेचा ओला भत्ता सोबत तळलेली हिरवी झणझणीत मिरची, चिंचेची ओली चटणीमुळे अल्पावधीतच या पदार्थांना खवय्यांची पसंती आहे.
किती वर्षापासून आपली भजी चालू आहे आणि काय वैशिष्ट्य आहे भाज्यांचं?
आपले भजे चौदा वर्षापासून चालू आहे आणि फक्त कांद्याचे आणि बेसनाचे भजे.
अच्छा, मग आणि याचबरोबर आपण काय काय देतो याच्याबरोबर?
चिंचेची चटणी देतो ना.
चिंचेच्या चटणीचं काय वैशिष्ट्य आहे?
फक्त प्युअर चिंच आणि साखरेची चटणी लागते.
अच्छा, आणि किती किती राहतं आपल्या पिंपळगावला हे?
हा?
हे भ भजे किती वेळ सुरू राहतं सकाळपासून?
सकाळी नऊ ते दुपार एक वाजेपर्यंत राहतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.